नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपली Taivan pink पेरूची पॅकेजिंग आणि harvesting सुरू झालेली आहे. तर आजची जी आपण harvesting करत आहोत ते गोडाऊनमध्ये करत आहोत. आपण जी गोडाऊन बांधलेलं होतं त्यामध्ये, कारण की तिकडे शेतामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळे तिकडे हे पॅकेजिंग करणे अशक्य आहे. कारण की जे हे आज पॅकेजिंग होत आहे ते पूर्ण एक्सपोर्ट पॅकेजिंग आहे आणि ह्याची पॅकेजिंग बॉक्समध्ये होत आहे, म्हणून चिखलामध्ये किंवा पावसामध्ये ह्याची पॅकेजिंग करणे खूप अवघड आहे.
ब्राझील.
म्हणून ह्यासाठी आपण आज जी पॅकेजिंग करत आहोत ते आपल्या गोडाऊनमध्ये करत आहोत, आपल्या गावामध्ये. हे तुम्ही पाहू शकता. आणि आज जी लोड जाणार आहे ते आज गाडी मोठी आलेली आहे, म्हणजे साडेतीनशे कॅरेटची गाडी आहे. तरी सतत पाऊस चालू असल्यामुळे शेतामध्ये मालाची छाटणी करणे अवघड आहे. म्हणून हेतून ट्रॅक्टरमध्ये लोड करून आपल्या गावामध्ये जे गोडाऊन बांधलेलं आहे त्या गोडाऊनमध्ये ह्या मालाची छाटणी करून डायरेक्ट आयशरमध्ये आपला लोड माल लोड करणार. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही पेरूची, peru कसला आहे आपलं, एक नंबर क्वालिटीचा माल आहे आपल्याला. आणि माल चांगला असल्यामुळे आपल्याला रेट पण एक नंबरच भेटत आहे. एक तर हे तुम्ही पाहू शकता. आणि पाऊस पडल्यामुळे आपल्याला harvesting करायला खूप अडचण अडचण येत आहे, कारण की हे पूर्ण माल आपल्याला शेतामधून काढून डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला लोड भरून हे ट्रॅक्टरमध्ये आपण इथून लोड करून, इथून आपलं गाव पाच किलोमीटर आहे आणि तिथं आपण गोडाऊन बांधलेलं आहे. त्या गोडाऊनमध्ये ह्याची पॅकेजिंग सुरू आहे, म्हणजे माल छाटणे आणि बॉक्समध्ये माल लोड करून त्याचा वेट करून गाडीमध्ये घालणे हे काम सुरू आहे. हे तुम्ही पाहू शकता आपले peru बाग, म्हणजे आता सात आठ तोडे आतापर्यंत सहा सात तोडे तर झालेले आहेत. प्रत्येक झाडाचे वीस वीस ते बावीस peru आपण तोडलेले आहेत प्रत्येक झाडाचे. आणि आपण जे झाडाला फॉर्म लावलेले होते ते सरासरी ऐंशी ते पंच्याऐंशी इतके फॉर्म आपल्या झाडाला लागलेले होते. पहिला वर्ष आहे आणि पहिला तोडा असल्यामुळे आपण जास्त माल धरलेला नव्हता, तरी पण सरासरी ऐंशी ऐंशीपर्यंत आपली हे माल धरलेलं होतं पहिल्या वर्षाला.
तर आपली ऐंशी पंच्याऐंशी peru धरल्यामुळे आपले फांद्या जरा लहान असल्यामुळे तुम्ही पाहू शकता काही फांद्या जी आहेत जमिनीत जमिनीत टेकलेले आहे ते, आणि एक पाच सहा झाडं तर आडवे पडलेले होते. नंतर आपण त्यांना उभे करून घेतले, कारण की सतत पाऊस असल्यामुळे झाडाला पूर्ण माल मालाचं वेट वाढलेलं आहे आणि त्या वजनामुळे झाडं कुठे कुठे आता चार एकरच्या प्लॉटमध्ये सहा सात झाडं आडवे पडलेले आहेत. ते त्यांना आपण सरळ करून घेतले. नंतर तुम्ही पाहू शकता फांद्या पूर्ण झुकलेली आहे ते. तर पहिल्या वर्षी जर आपल्याला माल धरायचा असेल तर पन्नास ते पंचावन्न इतकंच माल धरावा, ऐंशी नव्वद फॉर्म लावू नये, नाहीतर फांद्या झुकणे हा प्रकार होणारच, किंवा फांद्या मोडतील, झाडंसुद्धा आडवे पडतील. जर पाऊस लागला तर झाडंसुद्धा आडवे पडणार. नाहीतर आपण जर माल जर जास्त धरला तर तारकाठी करून घ्यावी. हे पाहू शकता तुम्ही, जे याच्यामध्ये ऐंशी प्लस फॉर्मिंग झालेली आहे आपली. चार एकरमध्ये आपल्याला चार लाख फॉर्म बसलेले आहेत. आणि आता माल छाटणी करत करत संध्याकाळ झालेली आहे. ब्रॅ बॅटरी फॉकस लावून माल छाटणी चालू आहे. आपण समोर ट्रॅक्टरसुद्धा चालू करून ठेवलेला आहे, म्हणजे माल व्यवस्थित छाटणी करता यावी. साडेतीनशे कॅरेटमध्ये फक्त आपले चार साडेचार कॅरेट माल छाटणीमध्ये निघालेला आहे. ते पण थोडं पिवळा असल्यामुळेच निघालेलं आहे. माल आपला एकही peru डॅमेज नाही, खराब झालेला नाही. थोडं पिवळसर असल्यामुळे तीन चार कॅरेट माल निघालेला आहे आपला. आणि आता जवळपास आपली गाडी भरलेली आहे. आणि आता एक लई झालं एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपली गाडी इथून निघणार.
हाँ
गाडी फुल भरलेली आहे, फुल लोड झालेला आहे गाडीचं.
शेअर केली.
फक्त भागाली एक लाईन राहिलेली आहे लावायची, ती लावणी झाल्यानंतर आपली गाडी इथून निघणार. तर मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया नंतर. जय हिंद, जय जवान, जय किसान.